तर नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आज गावली आहेत माका मस्त की पेडियाळी अळमी, त्याका पेडियाळी अळमी म्हणतात. आणि थोडंसं पाऊस लागता आणि थोडासा ऊन लागता, त्याका अळम्याचा पाऊस म्हणतात. आणि या अळम्याच्या पावसात येतच मस्त की अशी पेडावर पेडियाळी अळमी. थोडीशी माका गावली असत अळमी उष्टावपुरती, थोडीशी मी एका दोघांका दिलंय आणि थोडी माका ठेवली आणि थोडी आता घेऊन जाते बहिणीक. आणि ती मस्त की हयसरच मी साफ केलंय, मस्त की धुतलंय आणि साफ केलंय. आणि आता डायरेक्ट जातोय मी मालवण तालुक्यातील आडवली या गावात बहिणीक देऊसाठी. तर आता डायरेक्ट बहिणीच्या घराकडे भेटाया, डायरेक्ट आता फोडणेक घालूया. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. मी आता इलय मालवण तालुक्यातील आडवली या गावात आणि वाडी असा घाडीवाडी आणि ह्या असा आमच्या बहिणीचा घर. बरेच दिवस सांगत होती येत नाही येत नाही, तो आज माका वेळ गावलेलो असा आणि तो पण अळमी घेऊन इलो असं मी. आणि बरेच वर्ष मुंबईकर रावल्यामुळं अळमी काय खाल्लेल्या नाही ना, म्हणून माका सांगले आणि चार गावली तर माका घेऊन ये. आता चार अळमी गावली आहेत ते मी घेऊन इलोय. जाऊया आता घरात, चाय वगैरे घेऊया आणि मस्त की ती अळमी शिजवून खाऊया, ती पण बहिणीच्या हातची. असा घर सखाराम सुवासिनी आई बाबांची पुण्याई आणि श्री स्वामी समर्थ.
आता काय भांडं ठेवलं, तेल तापलंय, जिरा, राई,
कढीपत्तो हा, फोडणी तडतडली आहे, मस्त फोडणी तडतडली असा.
कांदा.
कांदा.
आता जरा कांदा थोडासा परतून घेते.
राई, जिरा, कढीपत्तो आणि कांदो,
जरासा लसूण, ठेचलेला
लसूण. अशी मस्त की फोडणी पडलेली असा.
लाल तिखट,
मस्त की मालवणी मसालो.
हा, मालवणी मसाला, थोडासा टोमॅटो. आता
ही पडली आपली अळमी, सगळ्यात महाग अशी रानभाजी.
पण ही काढायला खूप भीती असते हा. मी तरी आता किती 37 वर्षांनी बघितली, 37. <laughs> लग्नाच्या आधी काढायची, खायची, आणि आता मला 37 वर्षांनी मला हा चान्स मिळाला. वाफ लागून थोडंसं शिजवलं.
बस.
तर ह्या तव्यावर आम्ही करतो मस्त की तव्यावर परतलेली अळमी जरा अशी अशी वेगळ्या पद्धतीत करूची असा. कांदो आणि टमाटो थोडंसं घालायचो आणि मस्त की तव्यावर परतायची. हा पण काय बसत ती कढीपत्तो,
लसूण, ठेचलेला लसूण,
लसूण आणि कांदो चांगलो परतून घेऊया कांदो.
आता जरासा टाकते हिंग, पोटासाठी चांगला तसा पावसाळ्यात. आता लाल तिखट म्हणजे मालवणी मसाला, टोमॅटो. आता घालते अळमी. आता ह्याच्यात हळूहळू पाणी सुटेल, जशी जशी वाफ लागेल ना. आता घालते मीठ. एवढे आनंद वाटतो आहे की म्हणजे 37 वर्षांनी हे सगळं अनुभवायला भेटलंय. <laughs> चवीपुरतं मीठ.
वाईट झाला की नाही?
हा, 1.5 कोकम बस झालं. आणि टोमॅटो घातलाय ना. आता ह्याला झाकण ठेवते.
मस्तपैकी उकाळी दिलेली असा. कांद्या खोबऱ्याचा वाटा.
आधी एवढं ढवळून बघते, नाहीतर ते नुसतं वाटण खाल्ल्यासारखं होईल. नाहीतर ते काय कांद्या खोबऱ्याची टेस्ट येते ना मग जास्त घातलं की. हे बघ बरोबर झालं, हे बघ परफेक्ट.
बस.
एवढं.
तीन प्रकारची भाजी करूची असा आमका. मस्त की चटणीची, तव्यावरची आणि मस्त की भजी करूची असा. आता मस्त की आपला आळम्या शिजलेला असा. थोडीशी कोथिंबीर तिकडे आणि इकडे पण मस्त की तयार ठेवलेला असा, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यावी. तव्यावरला मस्त की शिजलेला
छान शिजलं. आणि हे तवा फ्रायच मस्त वाटतं.
तवा फ्राय, तवा फ्राय.
कारण भिडा तवा बोलतात त्याला. या भिडा तव्यावरती छान टेस्ट येते काही बनवलं.
ही कोथिंबीर.
आणि जर चुलीवर बनवलं असतं तर ह्याहून मजा आली असती.
आता दोनवले आपली मस्त की अळम्याची भाजी शिजलेली असा आणि नंतर आमका करूची असा भजी. आता वाफ्या तसेच ठेवलं का शिजतले ते, वाफ असाच ना, म्हणजे झाकून ठेव.
झाकून ठेवते.
तेवढे वाफेर शिजते.
करायची भजी.
भजी भजी करूची असा आमका. आम्ही करतो अळम्यांची भजी, एक वेगळ्या प्रकारची करूची असा. तेल मस्त की तापलेला असा आणि बेसनच्या पिठात घालतो अळमी.
जशी काय चिकन क्रिस्पी.
एक एक वेगळो प्रकार करूचो असा आमका. बघूया कशी लागतात ती. हा.
आधी एवढी बघते आता.
चांगली अशी मस्त की तळून घेऊया बेसनच्या पिठात. लांब राहा काय जरा.
मला भाज मोठा.
दिसतच बघ कशी याच्यासारखी लेग पीस सारखी. चांगली बेसनच्या पिठात बुडवायची आणि टाकायची. जसे बटाट्याचे वेफर्स असतात ना, बटाट्याचे नाही फणसाचे, तसे आम्ही आता ही अळमी मस्त की तळत असो. मस्तपैकी अळम्याची भाजी केलो आणि तवा फ्राय केलो आणि मस्तपैकी केलो भजी. आणि आता जेवणाची वेळ झालेली असा आणि थोड्याच वेळात आम्ही जेवूक बसतलो. बघूया कसा काय झाला आता अळम्याचा सगळा जेवण.
आमचे मेवणे श्री गोटणकर
Mahadev Ghadigaonkar
यांनी आपल्या बहिणीसाठी खास अळंबी घेऊन आले, त्याची recipe तिथे बनवलेली आहे.
आणि आता आम्ही ती किती, मी तर 37 वर्षांनी ते अनुभवते. हा, लग्नाला 37 वर्ष झाली, लग्नाच्या अगोदर खाल्ली होती. आता पहिलाच घास त्या.
झणझणीत अशी.
हा, तुम्हाला का भजी आवडली? मी पहिलं फ्राय अळमी बघते. किती वर्ष याची टेस्ट शोधत शोधत होते मी, शोधत.
बऱ्याच वर्षांनी, किती वर्षांनी. तर हे आडवली गावात आलेले आहेत बहिणीसाठी अळंबी घेऊन, त्याची recipe.
आता मसाला, दुसरा घास आता मसाला अळमी. हा, आमच्याकडे अगोदर रात्री भाकरी बरोबर अशी अळमी असायची.
ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय मग?
हे आहे तव्यावरचं फ्राय, हे आहे कांद्या खोबऱ्याचं वाटण म्हणजे मसाला, कांदा खोबरा मसाला, आणि हे भजी.
आळंबीची.
हा, आता हे एक भजी बघूया पहिला. ते म्हणजे कसं शिजलं आहे की समजलं ना. छान झालंय, मस्त शिजलाय. म्हणजे पाणी चरचर बाहेर येत होतं कढईमध्ये. मस्त.
आमका पण असा बसाची सवय नाही, आम्ही जमिनीवर बसणारी माणसं असत.
आम्हाला हे तवा फ्राय आहे.
हे मस्त की आता नाचण्याची भाकरी आधी मस्त की तव्यावरला खाऊन बघूया.
बेस्ट एकदम तव्यावरच झालंय.
ह्या ना.
हा, हे तव्यावरच.
तव्यावरला भारी झाला, एकच नंबर झाला तवा फ्राय.
हा, एक नंबर तवा फ्राय
वाटण घातलेला पण भारी झाला.
मस्त आला.
भजी एक खाऊया. एक नंबर, एक नंबर. आणि त्या पण कसा माहिती आहे, नमुन्याचा नमुन्याचा झालेला असा.
चिकनला मागे काढतात.
तवा फ्राय आहे ना, तीच खावीशी वाटते ह्याच्यापेक्षा. सगळ्यांनी या जेवायला आणि व्हिडिओ पण सगळ्यांनी बघा, लाईक करा, कमेंट करा,
त्यानंतर
शेअर करा.
शेअर करा. कसं किती वाटलं माहितीये, मन तृप्त झालं.
एकदम मस्त.
ते आधी आल्याबरोबर ती बघूनच मन तृप्त झालं.
मस्तपैकी जेवलं, आळम्याची मस्तपैकी भाजी भजी खाल्लो आणि आता वाईट मस्तपैकी पडाय आणि मग जाऊया घराक.
माझं नाव श्री सखाराम बाबाजी Ghadigaonkar. मी मंत्रालयात सर्व्हिसला होतो. रिटायरमध्ये जे काय मिळालं त्याच्यामध्ये मी गावी येऊन घर बांधलेलं आहे.
झाडं.
थोडे दिवस तिकडे मुंबईला येत, गावी इकडे घर बांधून मग इथे आजूबाजूला झाडं लावलेली आहेत. एकदम मस्त वाटते. एकदम गावी विश्रांतीसाठी इकडे आलेलो आहे. आणि हे आमचे मेहुणे श्री Mahadev Ghadigaonkar, मुक्काम गोठणे, यांनी आज बहिणीसाठी जी जी काय अळंबी आणलेली त्याची recipe बनवली आणि मस्तपैकी 2-3 प्रकारची recipe बनवून मस्तपैकी खाल्लेली आहे.
खाल्लं.
एवढ्या वर्षामध्ये आयुष्यात कधी लहानपणी खाल्लेलं पण आठवत नाही, पण याने आणलेले आता ती recipe खाल्ले, एकदम मस्त वाटले. चिकनपेक्षाही एकदम टेस्ट मस्त, झणझणीत आणि मस्त. ह्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी तर खूप वर्षांनी, मी तर खाल्ली होती, म्हणजे मी स्वतः काढायची पण अगोदर, लग्नाच्या अगोदर. पण आता माझ्या लग्नाला 37 वर्ष झाली. त्या 37 वर्षांनी मी आज ती अनुभवली. इतकं बरं वाटलं की मी ती टेस्ट होती टोमॅटोची चटणी करायची मुंबईत, मग वाटायचं अरे ही अशी अळमी लागतात ना, असं म्हणजे कुठेतरी ती टेस्ट शोधायची. आणि आज ती मी अक्षर म्हटलं मस्त खाल्ली, भाव घेऊन आला, अनुभवली.
अनुभवली अनुभवली म्हणजे टेस्ट टेस्ट अनुभवली.
आणि 3 प्रकार बनवले, एक चटणी बनवली, एक फ्राय केली तवा फ्राय, एक आपला कांदा खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये एक बनवली आणि एक भजी प्रकार केला. असं 3 करून मस्त अगदी तृप्त झालं मन, मस्त वाटलं. भावाचा पण धन्यवाद देते, <laughs> माझी इच्छा पूर्ण केली त्याने. मी त्याला पहिलं बोललेली की बाबा अळमी मिळाली तर मला घेऊन ये. <laughs> धन्यवाद.